नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींना अपेक्षा लागलेली आहे की त्यांचा जो हप्ता माननीय बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या प्रत्येक महिलेच्या खात्यावर, जी की आमची ladki bahin आहे, आमच्या निकषामध्ये बसणारी ladki bahin, तिच्या खात्यावर आम्ही रक्कम वाटप करणार आहोत. परंतु तशा प्रकारची माहिती देऊन देखील त्या लाडक्या बहिणीला अद्याप देखील रक्कम मिळाली नाही. ती रक्कम तुमच्यापर्यंत आलेली नाही, ती रक्कम कोणत्याही लाडक्या बहिणीपर्यंत अद्याप देखील आलेली नाही. मग एप्रिलची रक्कम आता मिळणार आहे का? लोकांमध्ये चर्चा चालू आहे, बहिणीमध्ये चर्चा चालू आहे. प्रत्येक बहीण सांगते की आम्हाला रक्कम मिळणार. मग त्या बहिणीला ती रक्कम मिळणार आहे नाही मिळणार आहे ह्याचं पूर्ण उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, हे जे तुम्हाला लाडक्या भावाने जे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या आठवड्याला पहिल्या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावर ही रक्कम वितरित होईल आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला 2100 रुपयाचं अनुदान लाडक्या बहिणीला मिळणार, अशा प्रकारची माहिती देऊन लाडक्या बहिणीला फसवण्याचं काम ह्या सरकारनं केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, सरकारमध्ये राहून बऱ्याचशा मंत्री, आज बरेचसे मंत्री आपलं बोलबाला आपल्या म्हणजे आपल्या मतानं असं सांगतायत की सरकारनं जाहीर केलं नव्हतं की 2100 रुपये तुम्हाला तात्काळ आम्ही देऊ, तशा प्रकारची माहिती काही मंत्री देत आहेत. ajit pawar गटाचे मंत्री म्हणजे महाराष्ट्राचेच मंत्री म्हणावे लागतील, पण ajit pawar गटाचे का म्हणतो मी की ते आदिवासी मंत्री आहेत, ज्यांनी की मुंबईमध्ये आंदोलन केलं होतं, त्यांचं नाव मला आठवत नाही, पण त्यांनी आज वक्तव्य केलं आहे की लाडक्या बहिणीला 2100 द्यायचं आम्ही कुठंही कबूल केलेलं नव्हतं ना लाडक्या बहिणीला आम्ही आश्वासनसुद्धा दिलेलं नव्हतं, अशा प्रकारची माहिती आज त्यांनी दिलेली आहे. मग तुमचं काम झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारची माहिती देऊन जनतेला फसवत आहात का, लाडक्या बहिणीला फसवत आहात का, अशा प्रकारचा प्रश्न आता लाडक्या बहिणीच्या मनामध्ये येत आहे. लाडक्या बहिणीला आश्वासन देऊन देखील त्यांच्यापर्यंत हा हप्त्याचं वितरण झालेलं नाही. मग तुम्हाला हप्ता हा मिळणार आहे, कधी मिळणार आहे, अशा प्रकारची माहिती आज बरेच यूट्यूबर देत आहेत की तुम्हाला हा हप्ता 30 तारखेपर्यंत मिळणार आहे. परंतु मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या खात्यावर कुठल्याही प्रकारची मदत अद्याप देखील वाटप झालेली नाही. परंतु अशा माहितीनुसार आज बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी सांगितलेलं आहे की 30 तारखेला म्हणजेच अक्षय तृतीया या दिवशी प्रत्येक महिलेच्या खात्यावर आपण 1,500 रुपये जमा करणार आहोत, अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. म्हणजे सरते शेवटी, महिन्याच्या सरते शेवटी तुमच्या खात्यावर कधीही रक्कम येऊ शकते, त्याच्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही. आपण वेळोवेळी तुमच्या कामाची माहिती घेऊन येत आहोत, तर आपल्या लाडक्या भावाच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून सहकार्य करा, कारण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्या कामाचे व्हिडिओ, आपल्या माहितीचे व्हिडिओ, लाडक्या बहिणीला कोणत्याही गोष्टीची अडचण येऊ देणार नाही अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा आणि आपल्या चॅनलला असंच मोटिवेट करा आणि तुमच्यापर्यंत माहिती आवडली असल्यास नक्की लाईक करून शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.